अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आता नवीन वर्ष थोड्याच दिवसांमध्ये चालू होणार आहे. नवीन दिवसांची किंवा नवीन वर्षांची सुरुवात आपण संकल्प करून करत असतो किंवा आपण हे कामं करू किंवा ती गोष्ट करू असे बऱ्याच जणांचे बरेच संकल्प असतात. तसंच आपल्या घरामध्ये वास्तू दोष दूर करण्यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू घरात आणायच्या आहेत, त्याच्यापासून आपल्या घरात वास्तुदोष हा कमी होत असतो आणि आपल्या घरामध्ये नेहमी आनंद, सुख, शांती ही निर्माण होत असते. म्हणून तुम्ही आवर्जून नवीन वर्षाची सुरुवात ह्या 4 वस्तू आणून नक्कीच करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला नवीन वर्षाची सुरुवात करायची आहे तर त्यावेळेस आपण देवपूजा किंवा देवाच्या मंदिरात जाऊन देवाचा आशीर्वाद घेऊन आपण नवीन वर्षाची सुरुवात करत असतो. तर त्या दिवशी तुम्हाला एक चौकोनी लाल कलरचा रुमाल घेऊन आणि त्याच्यावरती नारळ आणायचा आहे आणि देवासमोर बसून तो नारळ चौरंगावरती ठेवून आणि त्या नारळाला हळदी कुंकू वाहून आणि ते लाल रुमालामध्ये बांधून ते नारळ तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवू शकतात किंवा घरामध्ये चांगल्या ज्या ठिकाणी तुम्ही देवाच्या वस्तू ठेवतात त्या ठिकाणी तुम्ही ते नारळ ठेवू शकतात. असं म्हटलं जातं की हे केल्यानंतर वास्तूमध्ये वास्तुदोष कमी होत असतो आणि आपल्या घरामध्ये नेहमी सुख, शांती आणि भरभराटी येत असते. आणि म्हणतात की नारळाचं श्रीफळ हे नेहमी आपल्या घरात भरलेल्या पाण्याने असलंच पाहिजे. काही नजर दोष किंवा काही गोष्टी आपल्या घरात असतील तर ते नेहमी नारळ खेचून घेत असतं. म्हणून आपल्या घरामध्ये तुम्ही नवीन सुरुवात किंवा नवीन वर्षाची सुरुवात तुम्ही नारळ घेऊन आले तर अति चांगलं होईल, नक्कीच आवर्जून आणा. त्यानंतर तुम्हाला सांगते की आपल्या घरामध्ये कासव तुम्ही पंचधातूचं आपल्या देवाऱ्यात पंचधातूमध्ये किंवा तांब्याच्या याच्यामध्ये आपण कासव हे घरात आणलंच पाहिजे. कासव हे शांततेचं प्रतीक मानलं जातं आणि ज्या घरामध्ये शांतता आणि ज्या ठिकाणी सगळ्या गोष्टी शांततेने होत असतात त्या ठिकाणी त्या घरात लक्ष्मी अखंड वास करत असते. आणि शांततेचं प्रतीक म्हणून आपल्याला घरामध्ये वास्तुदोष कमी करण्यासाठी तुम्ही ते काचेचं भेटतं तसंही आणलं ते तुम्ही हॉलमध्ये किंवा तांब्याचंही आणलं तरी तुम्ही त्या तांब्याचं देवाऱ्यातही ठेवू शकतात आणि आपण आणायलाच पाहिजे. प्रत्येकाच्या देवाऱ्यात किंवा वास्तूप्रमाणे काचेचं जर तुम्ही घेतलं तर काचेचं हे हॉलमध्ये तुम्ही काचेच्या ह्याच्यात प्लेट आणि त्याच्यामध्ये काचेचं कासव असं पाणी टाकून ते कासव आपल्या घरामध्ये उत्तरेकडे त्याचं तोंड असेल अशा ठिकाणी तुम्ही जर ठेवलं तर आपल्या घरामध्ये वास्तुदोष कमी करण्यासाठी आणि सुखसमृद्धी नांदेल आणि भरभराटी होईल. ह्यासाठी आपल्या घरामध्ये कासव हे असलंच पाहिजे. त्यानंतर आपल्या घरामध्ये शंख, देवघरात जर तुमच्या घरामध्ये शंख नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही शंखही आणू शकता. शंख जर आणला तर शंख हा म्हणतात की शंखाची पूजा, जसं आपण बाळकृष्णांची, गणपती बाप्पांची, सगळ्या देवतांची पूजा करत असतो, त्याच ठिकाणी आपण शंखाचीही पूजा केली पाहिजे. शंख हा खूप महत्त्वाचा असतो आणि शंखाची पूजाही करणं आपल्या देवाऱ्यात करणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यावेळेस आपल्या घरामध्ये वाईट दोष, नजरदोष असेल तर त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, असा म्हणजे आता माझ्याकडे असा आहे, हा जर तुम्ही असा आणला, हा बघा तुम्हाला दिसत असेल, असा आणला तर याच्यात पाणी टाकून उत्तर दिशेला तोंड करून तर ठेवलं आणि ते दुसऱ्या दिवशी आपल्या घरामध्ये त्याचं पाणी तर घरामध्ये सगळ्याच ठिकाणी शिंपडलं तर आपल्या घरामध्ये नेहमी नेहमी नजरदोष हा कमी होतो आणि त्या शंखामध्ये निगेटिव्ह एनर्जी जी असते म्हणजे खेचत असते आणि सकारात्मक ऊर्जा ही संचार करत असते. म्हणून तुम्ही तुमच्या घरामध्ये असा शंख आवर्जून तुम्ही तुमच्या देवाऱ्यामध्ये नक्की ठेवा. आणि नंतर तुम्हाला सांगते मोरपीस. मोरपीस हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि सगळ्यात आपल्या घरामध्ये कोणीही येत असेल किंवा कोणी एंट्री जर केली, एंट्रीच्या दिशेने तुमची त्याच्यावरती नजर जाईल, अशा ठिकाणी जर तुम्ही मोरपीस जर ठेवला तर सगळ्यात नजरदोष कमी होण्यासाठी किंवा नजर काढण्यासाठी आणि सगळ्यात ज्यावेळेस आपले बाहेरचे वाईट विचार, नकारात्मक ऊर्जा आपण जेव्हा कोणी आपल्या घरामध्ये घेऊन येत असतं त्यावेळेस आपल्या घरामध्ये मोरपीस हे नकारात्मक ऊर्जा नष्ट करून सकारात्मक ऊर्जा घरामध्ये संचार करत असते. आणि म्हणून तुम्हाला सांगते की ह्या मोरपीस जर तुम्ही तुमच्या घरामध्ये तर ठेवला तर खूप प्रभावी होत असतो. असं म्हणतात वास्तुशास्त्राप्रमाणे की मोरपीस हे दक्षिण दिशेला जर लावलं तर त्याचा प्रभाव अजून जास्त तीव्र होत असतो आणि खूप लाभदायी असतं. अशा छोट्या छोट्या आपल्या वास्तुदोषामध्ये जे कमी होईल किंवा नकारात्मक ऊर्जा आपल्या घराच्या बाहेर जाईल हे करण्यासाठी आपल्या घरात असे छोटे मोठे उपाय आवर्जून करायचे असतात. तेव्हा आपलं घर हे खूप सुंदर आणि त्या ठिकाणी मग आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही नेहमी अखंड वास करत असते. जर तुम्ही फरची पुसत असणार तर फरची पुसत असताना तुम्हाला त्याच्यात थोडी हळद आणि आपलं खडा म्हणजे अख्खं जे मीठ असतं ते टाकून जर रोज फरची जर पुसली तर त्याच्यापासूनही आपल्याला खूप खूप जास्त सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात होत असते. आणि सायन्स म्हणजे म्हटलं तरी पण आपल्या घरात मिठाने नंतर जे जंतू किडे आपल्या घरात जे बारीक बारीक आपल्या डोळ्यांनाही दिसत नाही ते नष्ट होत असतात आणि त्याच्यामुळे आपलं आरोग्यही चांगलं राहत असतं. म्हणून जर तुम्ही असे छोटे मोठे वास्तूमध्ये असे टिप्स तर फॉलो केल्या तर तुम्हाला नक्कीच त्याचा प्रभाव होत असतो. तुम्ही आवर्जून घरामध्ये नवीन वर्ष चालू होण्याच्या आधी तुम्ही ह्या चारींपैकी काही ना काही चारी वस्तू आणल्या तरी चालेल, पण मग तुम्ही एखादी तरी वस्तू नक्कीच नवीन वर्ष चालू होण्याच्या आधी आवर्जून घेऊन या. तर आजची माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि शेअरही करा, म्हणजे सगळ्यांना आपल्या घरामध्ये वास्तू टिप्सला फायदा पडेल आणि नक्कीच शेअरही करा. तर आजचा व्हिडिओ स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.